नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण एन एम एम एस परीक्षा पेपर क्रमांक एक मॅट यामध्ये इंग्रजी वर्णमाला यावर आधारित प्रश्न समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पुढील प्रश्नामध्ये योग्य पर्याय निवडून त्याचे वर्तुळ रंगवा. इंग्रजी वर्णमाला किंवा अक्षर मालेवरती हे प्रश्न आहेत. ठीक आहे, मेंटल ॲबिलिटी टेस्ट मध्ये हे क्वेश्चन मोडतात. ठीक आहे, या प्रकारचे तीन प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहेत आतापर्यंत. एकच सूचना असते आणि तीन प्रश्न त्यामध्ये दिलेले असतात. बघा, ए ते झेड, ए टू झेड या इंग्रजी वर्णमालिकेत जर पे जर पे बरोबर एक्केचाळीस, लॉयन बरोबर पन्नास, तर ओपेरा बरोबर किती? तर हा या ठिकाणी काय करायचं आपल्याला, पे पेट या ठिकाणी लिहिलं ना, पी ई टी पेट.
पंचावन्न.
आता पी चा नंबर किती आहे?
सोळा.
हा पी सिक्स्टीन. त्यानंतर ई चा नंबर किती आहे?
पाच.
ई पाच. आणि टी चा नंबर किती आहे? ट्वेंटी.
ट्वेंटी.
बघा किती आलं, एक्केचाळीस. म्हणजे आपण जर सरळ विचार केला तर यांची जर बेरीज केली तर किती भेटते आपल्याला?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. तसंच लॉयन, लॉयन हा शब्द आपण लिहिला लॉयन, लॉयन मध्ये एल ची किंमत ट्वेल्व, एल ट्वेल्व आहे की नाही, एल ट्वेल्व म्हणजे बारा, अधिक आय ची किंमत I nine बरोबर, I nine, ओ ची किंमत पंधरा आणि एन ची किंमत चौदा.
बारा. नऊ. पंधरा. चौदा.
जर यांची बेरीज केली तर किती भेटते आपल्याला बघा, पन्नास.
पन्नास.
बघा या ठिकाणी पंधरा आणि चौदा किती झाले? एकोणतीस.
एकोणतीस.
एकोणतीस आणि नऊ, एक टाकला तीस आणि आठ अडतीस, अडतीस आणि बारा, बारा मध्ये दोन टाकले चाळीस, चाळीस आणि दहा पन्नास.
पन्नास.
म्हणजे या ठिकाणी फॉर्म्युला कोणता लागलेला आहे तर त्या अंकांच्या क्रमांकांची बेरीज केलेली आहे. काय? अंकांच्या क्रमांकांची बेरीज, अंकांच्या क्रमांकांची बेरीज म्हणजे सुरुवातीपासूनच्या क्रमांकांची बेरीज या ठिकाणी केली. क्रमांकांची बेरीज हा फॉर्म्युला हे उदाहरण सोडताना त्यांनी वापरलेला आहे. मग आता जे आपल्याला अक्षर दिलेलं आहे, कोणतं अक्षर सांगितलेलं आहे? ओपेरा. मग ओपेरा शब्द लिहायचा, ओ पे रा, O P E R A.
तेरा.
कधी बी शब्द वाचून लिहायचे, कारण ते एखादा शब्द मिस केला असतो नेहमीच्या आपल्या परिचयातला शब्द असताना. आता जर ओ ची किंमत काढली तर O fifteen, P sixteen, E five, R eighteen आणि ए वन यांची बेरीज करायची.
P सोळा. five. Eighteen. वन.
बघा बेरीज करताना पंधरा आणि पाच वीस आहे की, पंधरा आणि पाच वीस.
वीस. वीस.
त्यानंतर बघा सोळा आणि एक सतरा, सोळा आणि एक सतरा, अठरा आणि अठरा छत्तीस म्हणजे पस्तीस, पस्तीस आणि वीस किती झाले? पंचावन्न.
आता तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, मला जसं सोपं वाटतं तसं मी केलं. काय केलं मी पटापट केलं. बघा पंधरा आणि पाच वीस होऊन जातात, दशक जवळ करायचे, वीस झाले. त्यानंतर सोळा आणि सतरा, तर अठरा आणि अठरा छत्तीस होतात, मग एक कमी झाला म्हणजे किती झाले पस्तीस, पस्तीस आणि वीस किती झाले पंचावन्न.
सोळा आणि एक सतरा. पस्तीस आणि
अशी बेरीज आपण या ठिकाणी फास्ट मध्ये करून उत्तर मिळवू शकतो. पंचावन्न आहे का पर्याय? आहे, असायलाच पाहिजे. ऑप्शन नंबर तीन हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. त्याचं असं स्पष्टीकरण तुम्ही तुमच्या याच्यामध्ये लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता समजून घ्या, नंतर मग तुम्हाला पुन्हा मी पीपीटी काय करतो शेअर करतो, मग तुम्ही काय करा ते लिहून घ्या. चालेल? ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, सगळे प्रश्न आधी आपण समजून घेऊ, नंतर त्याचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी लिहायला आपण वेळ देऊ. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. इंग्रजी अक्षरमालेतील डावीकडून दहावे अक्षर व उजवीकडून अकरावे अक्षर यांच्या मध्यभागी येणारे अक्षर कोणते आहे? बघा डावीकडून दहावे दहावे अक्षर कोणते? मग दहा नंबर कोण आहे? जे आहे, म्हणजे जे.
P
कोणता अक्षर आहे? जे आहे, बरोबर आहे. आणि उजवीकडून अकरावे अक्षर कोणतं आहे?
P
कसं करणार उजवीकडून अकरावे अक्षर? म्हणजे शेवटून तुम्हाला अकरावं अक्षर काढायचंय, पी, बरोबर आहे की नाही?
P
पी चा नंबर किती आहे?
सोळा.
सोळा आहे. म्हणजे सत्तावीस वजा सोळा किती येतो? अकरा. म्हणजे इकडून येणारा अक्षर कोणता आहे? पी आहे. कळालं तुम्हाला? ठीक आहे. शेवटून काय अकरावा आहे आणि इकडून सुरुवातीपासून किती आहे? दहावा आहे. आता याच्यामध्ये किती अक्षर आहे बघा जे आणि पी च्या मध्ये. बघा सोपा आहे, अजून एक सोप्या पद्धतीने सांगतो, बरोबर आहे की नाही?
पाच.
पाच अक्षर आहेत, आपण लिहून टाकू. काय करू? जे च्या नंतर काय येतं?
J K
J K L M N O हे पाच अक्षर आहेत, बरोबर आहे.
L M N O
यांच्या मध्यभागी येणारे अक्षर कोणतं? मग बघा इकडून दोन सोडले, इकडून दोन सोडले, M मध्यभागी आहे.
M M
कळालं का?
S
number माहित असले आपण पटकन अक्षर काढले आणि लगेच त्याचा मधलं अक्षर काढलं, म्हणजे यम पर्याय क्रमांक दोन हे तुमच्या या ठिकाणी काय उत्तर आहे. समजलं सगळ्यांना?
S
नक्की? ठीक आहे, ओके. आता तुम्ही असं पण करू शकता की हे शेवटून किती आहे? अकरावा आहे, म्हणजे सुरुवातीपासून किती आहे? सोळावा आहे, बरोबर आहे. किती आहे? सोळावा आहे. दहा आणि सोळाच्या मध्ये सहाचा फरक आहे, म्हणजे मधला अक्षर तीन नंबरचा येणार. दहा आणि तीन तेरा, तेरा नंबरला कोणता अक्षर येतं? तर यमच येतं. असं अंकाच्या सहाय्याने पण तुम्ही उत्तर काढू शकता. चला आता हा प्रश्न समजला असेल तर आपण काय करूया, पुढचा प्रश्न या ठिकाणी समजून घेऊया. बघा अक्षरमालेतील क्रमवार अक्षरांचे क्रमांक दोन चार सात अशा फक्त समसंख्यांनी दर्शवले, तर अनुक्रमे अठ्ठावीस नंबरला कोणता अक्षर येईल, तीस नंबरला कोणता आणि चाळीस नंबरला कोणते अक्षर येतील हे लिहायचं आहे.
चाळीसला
पण समसंख्याने दर्शवलेलं आहे.
म्हणजे दुप्पट. बघा आता दोन ए दोन नंबरला येईल, मग बी किती नंबरला येईल? चार नंबरला.
चार.
सी किती नंबरला येईल? सहा नंबरला. डी किती नंबरला येईल? आठ नंबरला. बरोबर आहे. मग डी चा ओरिजिनल नंबर किती होता? चार होता, बरोबर आहे की नाही? मग आता त्याचा वाढला नंबर किती? आठ आहे, दुप्पट झालाय. मग ते काय म्हणतात की अठ्ठावीस नंबर, म्हणजे अठ्ठावीस नंबरचा ओरिजिनल नंबर किती आहे? चौदा आहे.
चौदा.
पंधराचा ओरिजिनल नंबर किती आहे? तीसचा ओरिजिनल नंबर किती आहे?
पंधरा.
पंधरा आहे. आणि चाळीसचा ओरिजिनल नंबर किती आहे?
वीस.
हे असं आपल्याला सुचलं पाहिजे. समजलं काय? त्यांनी काय म्हटलं? असे समज घेतले म्हणजे मग अठ्ठावीसचा ओरिजिनल नंबर किती? चौदा आहे. तीसचा ओरिजिनल नंबर पंधरा आहे आणि चाळीसचा ओरिजिनल नंबर वीस आहे. मग सांगा बरं चौदा नंबरला कोणता अक्षर येतो?
N.
हा, चौदा नंबरला एन, पंधरा नंबरला ओ आणि वीस नंबरला काय?
N. O. T. T.
T, N O T.
Not. P.
Option number C.
T.
Option असताच आपण योग्य पद्धतीने डिकोडिंग केल्यानंतर त्याला उत्तर योग्य पद्धतीने नियम लावल्यानंतर आपलं उत्तर हे सापडतच. कळालं काय केलं मी?
Yes.
समजलं तुम्हाला? पण जास्त खोलात न जाता समजून घेतला. अरे ए दोन नंबरला आहे, बी चार घेतला, सी सहा घेतला, म्हणजे ओरिजिनल नंबर किती आहे? ए चा एक आहे, याचा दोन आहे, म्हणजे ओरिजिनल नंबर काय होत आहे? दुप्पट होत आहे. मग आपण तेच केलं.
पट.
जर अठ्ठावीस नंबर असेल तर त्याचा ओरिजिनल नंबर किती आहे? चौदा आहे.
चौदा.
तीस असेल तर त्याचा ओरिजिनल नंबर किती आहे? पंधरा आहे.
पंधरा.
आणि चाळीस असेल तर ओरिजिनल नंबर किती आहे?
वीस.
वीस आहे. समजतंय सगळ्यांना?
Yes.
अवघड काही नसतं, फक्त आपण थोडस त्या पद्धतीने सराव करणं गरजेचा असतो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न घेऊ का? चला पुढचा प्रश्न. Y O T A D या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो. काय तयार होतो? अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पुढील प्रश्नांची उत्तरे दिलेल्या पर्यायामधून निवडा. पहिला प्रश्न आहे की त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर आहे? आधी शब्द तयार करायचा आहे. सांगा बरं कोणता शब्द तयार होईल? बघा ओ पासून शब्दाची सुरुवात होऊ शकते का नाही? डी ए वाय म्हणजे एक डे शब्द आहे, डे शेवट असलेले शब्द. मग राहिलेले अक्षर कोणते? O T T T O D A Y हा शब्द तयार होतो.
Today.
हा करेक्ट. कोणता शब्द तयार झाला?
Today.
T O D A Y. मग यासाठी आपल्या इंग्लिशचा शब्द शब्द संग्रह असला पाहिजे. हा टुडे बरोबर एक शब्द शब्द बरोबर आला पाहिजे, मग पुढचे उत्तर बरोबर येऊ शकतात. आता टुडे मग काय म्हणतो? त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर म्हणजे इकडून डावीकडून तिसऱ्या अक्षर म्हणजे काय?
चार.
डी.
चार.
ऐक नाही, मग डी चा इंग्रजी वर्णमाला कितव्या क्रमांकावर आहे? तर चार क्रमांकावर.
चार.
चार पर्याय आहे का?
Yes sir.
किती नंबरला आहे? हा, हे लक्षात ठेवा.
तीन.
म्हणजे आपण चार म्हटलं की चार नंबरला गोल करून टाकतो, असं करायचं नाही. चार पर्याय किती नंबरला आहे? तीन नंबरला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन आहे आणि उत्तर आहे चार.
चार.
समजते सगळ्यांना?
Yes sir.
ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण. जायचं पुढे?
Yes sir.
ठीक. मग काय पुढचा प्रश्न तोच आहे, सूचना तीच आहे. या शब्दापासून तर पुढील प्रश्नाचं उत्तर न्यायचं. आता दुसरा प्रश्न आहे, शब्द आपण तयार केलेला आहे,
पहिले अक्षर इंग्रजी ट्वेंटी.
Twenty sir, twenty.
वीस.
खिडकी लावून घ्या.
Twenty.
Sir वीस.
बा त्या शब्दातील पहिले अक्षर म्हणजे आपण शब्द तयार केलेला आहे T
T
A
O
टीचं
B A Y.
B A Y.
Y.
टीचा ट्वेंटी.
यातला पहिला अक्षर कोणता आहे?
T.
T twenty. T म्हटलं की twenty, twenty number option number A, sorry दोन, ऑप्शन नंबर दोन, उत्तर आहे वीस.
Twenty. दोन.
आहे की सोपं? मग हे सोपं केव्हा वाटतं?
Yes sir.
काल आपण अगोदर क्रमांक पाठ केले होते. जर आपण क्रमांक पाठ नसते केले तर आपलं सगळं डोक्याच्या वरून गेलं असतं, काही समजलं नसतं.
असं. असं.
क्रमांक पाठ करा, बऱ्याचशा प्रश्नांमध्ये त्याचा आपल्याला फायदा आहे. आता आपल्याला या समर कॅम्पमध्ये हे जवळपास सगळी बुद्धिमत्ता कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे घरी आहे त्यांना पण सांगायचं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. ठीक आहे, हा शेवटचा प्रश्न होता. एक मिनिट असेल पुढे अजून. हा आहे, अजून तीन प्रश्न आहेत आणि हे प्रश्न दोन हजार अठरा मध्ये झालेले प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, आणि एवढे प्रश्न झाले तर आपण थांबूया, बाकी प्रश्न उद्या बघूया. बघा काय प्रश्न वाचला, सूचना वाचा. एक ते तीन साठी सूचना आहे. ए ते झेड या इंग्रजी वर्णमालेत सम क्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नां पुढील उत्तरांचा योग्य पर्याय निवडा. म्हणजे काय म्हणणं आहे त्यांना की समक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते. म्हणजे ए घेतला की त्या काय घ्यायचा, बी घ्यायचा नाही, डायरेक्ट काय घ्यायचा आहे, सी घ्यायचा.
नाही.
बघा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. याच्यामध्ये समक्रमांकाला कोणकोणते आहेत ते पाहायचे आपल्याला.
बघा, बी कटला, डी कटला, एफ कटला, बरोबर आहे. त्यानंतर H J L N P R T U X आणि झेड.
J L N P R T U.
ठीक आहे, हे समक्रमांकाचे अक्षर. मग आता राहिलेल्या प्रश्न विचारायचे. नवीन अक्षरमाला
सर, याच्यात पहिला प्रश्न कुठे?
हा
पहिला प्रश्न आला दुसरा डायरेक्ट.
बरं ठीक आहे, हा समजून घेऊन नंतर पहिला घेऊ. हा काय म्हणतो, नवीन अक्षरमालेत पाचवे, सातवे, दहावे आणि बारावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल. आता नवीन अक्षरमालेमध्ये बघा, आपण असं अक्षरमाला न करता सुद्धा याचं उत्तर सोडवू शकत होतो, पण मी तुम्हाला समजून सांगतो. काय म्हणतो तो की पाचवे. आता ओरिजिनल अक्षरमालेमध्ये ते दहावं अक्षर होतं, नवीन अक्षरमालेत किती येणार ते पाचवं येणार आहे, कारण आपण काय केलंय, एक एक अक्षर काय केलंय, कट केलेलं आहे. बघा, पाचवं अक्षर कोणतं येणार आहे, एक दोन तीन चार पाच. हा, एक दोन तीन, काही चुकतंय का? A B A B C D E F G H I, म्हणजे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि पाच.
नाही sir.
आय हे पाचवं अक्षर आहे, बरोबर आहे. त्यानंतर सातवं अक्षर सहा आणि सात, यम सातवं अक्षर येणार. त्यानंतर दहावे अक्षर सात, आठ, नऊ आणि दहा हे आपलं दहावं अक्षर आहे.
Yes.
आणि बारावे अक्षर अकरा आणि बारा हे बारावे अक्षर. मग कोणतं आहे बघा, कोणकोणते शब्द आहेत?
Swim. Swim.
आय आहे, त्यानंतर यम आहे, yes आहे, डब्ल्यू आहे.
S W आणि डब्ल्यू.
मग हे अक्षर कोणत्या पर्यायामध्ये पाहायचे आहे? जास्त काही डोकं लावायची गरज नाही.
सी.
सी मध्ये बघा, एस आहे, डब्ल्यू आहे, आय आहे आणि एम आहे. म्हणजे सी, ऑप्शन नंबर सी हे आपल्या ठिकाणी काय योग्य उत्तर आहे की नाही?
आहे.
सोपं काहीच नाही.
Yes sir.
लिहिताना काय होऊ शकतं, आपल्याकडे एखादं अक्षर एक आणि लिहिताना गडबड होऊ शकते, त्यामुळे सगळी एबीसीडी लिहून टाकायची आणि जे अक्षर वगळायला सांगितलं त्याला काय करायची, रेष मारायची, म्हणजे आपल्या पुढचे अक्षर या ठिकाणी समजायला काय होणार आहे, सोपे सोपे जाणार आहे. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न घेऊ आपण.
नवीन अक्षर यम.
बघा, तोच प्रश्न आहे. हा? नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? बघा, समसंख्या घेतल्या फक्त, पहिली समसंख्या वगळायची आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण मधोमध येणारे अक्षर कोणते आहे आपण या ठिकाणी काढलेलं आहे. बघा, एक दोन एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा हा बारा दोन तेरा. तेरा म्हटल्यावर पुढे सहा आणि मागे सहा, सात नंबरचं अक्षर मधोमध येणार आहे. सात नंबरला कोणतं अक्षर आहे? यम. म्हणजे जे नेहमी मिळतं तेच अक्षर काय येणार? मध्ये येणार. यम हे आपल्या ठिकाणी काय उत्तर आहे. यम हा पर्याय आपण या ठिकाणी निवडायचा आहे, ऑप्शन नंबर दोन. सोपा आहे की अवघड आहे? फक्त योग्य पद्धतीने ट्रिकनुसार ते समजून घ्यायचं आहे. समजून घेतलं की ते कसं आहे? सोपंच आहे.